छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा मुक्तीच्या ऐतिहासिक पराक्रमाला अभिवादन करण्यासाठी आयोजित आग्रा ते राजगड गरुड झेप मशाल यात्रेचे नगावबारी परिसरात भव्य स्वागत झाले. आमदार रामदादा भदाणे यांनी मशाल स्वीकारून यात्रेकरूंना शुभेच्छा दिल्या. अॅडव्होकेट मारुती गोळे यांच्या संकल्पनेतून गेल्या 6 वर्षांपासून ही यात्रा काढली जाते. 1310 किलोमीटर पायी प्रवास करून मशाल आग्र्याहून राजगडला पोहोचले. यात्रेत इतिहास प्रसारासोबत आरोग्य जनजागृती व पर्यावरण संवर्धनाचे संदेश दिले जात आहेत. स्वागतावेळी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला.
तर जे राष्ट्रीय अध्यक्ष गरुडचे आमदार मान्य रामदादा भदाणे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आमच्या धुळे राकेश दादा विधाते कार करतायत. त्यानंतर यानंतर यानंतर गरुड झेपचे धुळ्याच्या माननीय रेखाताई कदम, रुपेश धुळ्याचं काम जे काम सर्व आणि स्वराज्याचे पायदळ प्रमुख नरवीर सरनौबत पिलाजीराव गोळे यांचे 14वे वंशज आदरणीय रामदादांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कारतायांनी त्यांचं अभिनंदन करायचं. ही जी मूर्ती तुम्हाला दिसते मित्रांनो, जी दिली जाते, ही मूर्ती आहे पिलाजीराव गोळे यांची, पायदळाचे प्रमुख होते आणि त्यांचे
AMJ Sauraj Sauraj.
शब्द बोला.
शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक श्रीमंत राजाराम महाराज की. गेल्या 8 दिवसांची दगदग आज आमची संपल्यागत वाटते, कारण प्रचंड दमट वातावरण, ग्वाल्हेरला प्रचंड पाऊस, शिवपुरीला प्रचंड उन्हाळा, पुण्याला प्रचंड परत ऊन, त्यामुळे ऊन वारा पाऊस असा सहन करत बरेचसे मावळे आजारी पडले. परंतु आज महाराष्ट्राच्या पवित्र भूमीमध्ये आल्यास आमचा सगळा आजपासून झाले की आमचा संपूर्ण थकवाच गेलाय. आता इथून पुढे राजगडा कधी नवीन जोशात आम्ही जाण्याचा प्रयत्न करेल. जास्त वेळ घेणार नाही. महाराजांचं आग्र्याहून निसटणं आणि राजगडावर जाणं हे त्यांच्या जीवनातली सगळ्यात मोठी गोष्ट आहे. कारण की अफजल खान प्रकरण, शाहिस्ते खान प्रकरण, पन्हाळा ते विशाळगड प्रकरण ही 12 मावळामध्ये झाली. 12 मावळामध्ये स्वराज्य भूमीचं रक्षण करण्यासाठी असंख्य मावळे होते. माझे पूर्वजही अफजल, परंतु अनेक जे प्रकरण झाले त्याच्या सगळ्यात जर महत्वाचं प्रकरण असतं तर ते आग्रा प्रकरण आहे. आणि त्याच गोष्टीला उजाळा देण्यासाठी आमदार साहेब आम्ही गेले 6 वर्ष झाले.
होत्यात आणि काय संदेश देणार?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्वराज्यामध्ये महत्त्वाची कुठली घटना होती तर ती आग्र्यामधनं त्यांनी जे चातुर्य वापरून रक्ताचा एक थेंब न गाळता डायरेक्ट राजगडापर्यंत त्यांनी जी यात्रा केली होती त्या यात्रेला मूर्त स्वरूप आणण्यासाठी आज त्या यात्रेची जनजागृती म्हणून आपल्या महाराष्ट्र शासनाने अतिशय महत्त्वाचा हा दिवस म्हणून घोषित केलेला आहे. शिवचातुर्य दिवस म्हणून महाराष्ट्र शासनाने याची दखल घेतलेली आहे की ज्या चातुर्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्यावरनं राजगडपर्यंत प्रवास केला आणि त्या ज्यांच्या संकल्पनेतनं ही मशाल यात्रा सुरू झालेली त्या मशाल यात्रेचं आज धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आज आम्हाला स्वागत करण्याचा सन्मान आणि योग आला. ही मशाल यात्रा गेले 6 वर्ष निर्विवाद चालू आहे आणि त्या 6 वर्षामध्ये ज्यांच्या संकल्पनेतनं ही मशाल यात्रा सुरू झाली ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे पायदळ प्रमुख आदरणीय नरवीर पिलाजीराव गोळे साहेब यांचे 13वे वंशज आदरणीय मारुतीजी आबा गोळे यांच्या संकल्पनेतनं ही पायदळ यात्रा इथं सुरू झालेली आहे. आणि या मशाल तिथून आग्र्यावरनं ती हिंदुत्वाची आणि महाराजांच्या विचारांची मशाल ही आग्र्यावरनं ते घेऊन निघतात आणि 10 दिवसामध्ये 17 ऑगस्ट ते 27 ऑगस्ट या 10 दिवसामध्ये ही मशाल ही राजगडापर्यंत घेऊन जातात. हे मारुती आबा आज आपल्या सोबत आहेत. ते यात्रा करत असताना अतिशय समाजाभिमुख आणि लोकाभिमुख लोकांचा त्याच्यामध्ये सहभाग आला पाहिजे याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. जवळपास 1.5 लाख बिया या झाडांच्या रोपण करत ते तिथंपर्यंत जाणार आहेत. जवळपास 2000 मावळे हे या यात्रेमध्ये तिथं समावेश होणार आहे आणि सगळं डायबिटीस मुक्त व बीपी मुक्त भारत हा झाला पाहिजे या चांगल्या संकल्पनेतनं त्यांनी ही यात्रा सुरू केलेली आहे. म्हणून माझी धुळे जिल्हावासियांना धुळे तालुक्याच्या वतीने मी त्यांचं स्वागत केलं व सर्वांना माझी विनंती राहील की रस्त्याने जात असताना सर्वांनी त्यांचा स्वागत आणि सत्कार केला पाहिजे. अशा प्रकारचा महाराष्ट्राचा हा यशवंत कीर्तिवंत इतिहास हा या महाराष्ट्रातल्या एक एक मुलापर्यंत मुलीपर्यंत आला पाहिजे. ज्या प्रकारे त्यांनी इथं प्रात्यक्षिक केले, ज्या प्रकारे काठी लाठी प्रशिक्षण, तलवार प्रशिक्षण त्यांनी इथं दाखवलं, तर प्रत्येक मुलाच्या आणि मुलीच्या मनामध्ये ही भावना तिथं आली की आपण सुद्धा अशा प्रकारचं प्रशिक्षित झालं पाहिजे. शेवटी खानदेशवासियांच्यामध्ये एक भावना आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पाय हा जिल्हा कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तिकडे सर्व भागाला लागला, आमच्या धुळ्याला लागला नाही. पण धुळ्याकडनं जाताना ही यात्रा आली तर छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान करण्याचा धुळे जिल्हावासियांना योग आलेला आहे आणि म्हणून हा योगाचा तुम्ही सर्वांनी लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो आणि चांगल्या प्रकारे जल्लोषात हा स्वागत करा अशा प्रकारची विनंती करतो.